नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी नजीर Mulani, ऑल इंडिया.
विक्री बंद करण्याबाबत आजच्या मीटिंगचा आपला विषय आहे विना परवाना दारू विक्री बंद करण्याबाबत. दारूची दुकान आहेत असं जे बोललं जातं ते विना परवाना दारू विक्री बंद करण्याबाबत जी म- विषय आहे ते आपल्याला तीच की चोरून दारूचाच विषय आहे पहिला विना परवाना म्हणजे हा.
आपल्या सर्वांना एक विनंती आहे, आजचा विषय क्रमांक जो एक आहे तो मागील सभेचे प्रश्न वाचून झालेला आहे. विषय क्रमांक दोन आहे विना परवाना दारू विक्री बंद करण्याबाबत. यासाठीच आपण हे म्हणजे काही दोन तीन विषय आहेत त्यासाठी बोलत आहे. तरी विना परवाना दारू बंद करण्यासाठी आपल्या सर्वांचं मत काय आहे ते सगळ्यांनी सांगा आपल्या मध्ये. ओके, हा इथं ते नाही विषय, विना परवाना हा विषय आहे. विना परवाना काय सगळ्यांचं मत काय? दारू बंद. सर्वानुमते हा विषय दारू बंद झाली पाहिजे, मंजूर झालेला आहे. हा.
तालुका माण, जिल्हा सातारामधील खुटबाव गाव ह्या ठिकाणी महिलांचा आक्रोश दिसून आला. कशाबद्दल? तर दारू बंद करण्यासाठी, कारण गावातील लोक दारू पिऊन घरातील तणाव निर्माण करतात आणि आयुष्य बर्बाद करण्याच्या पाठीमागं त्या पुरुषांचं, दारू पिणाऱ्यांचं हे लक्ष वेधलेलं आहे. आणि अशाच प्रकारे गावामध्ये दारू विक्री केली जाते. ही दारू विक्री थांबवण्यासाठी महिलांनी आपला पाठपुरावा सातारापर्यंत केला आहे आणि खरोखरच ही गावासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि पुरुष ऐंशी आणि महिला अठ्ठ्याहत्तर अशा प्रकारे उपस्थित राहून त्यांनी स्वाक्षरी म्हणजेच साईन करून संरक्षण करण्यासाठी गावातील दारू ही कायमस्वरूपी बंद व्हावी ह्याच कृपया ह्याच आशेने ह्या आज गावचे सरपंच सुखदेव डुबल यांनी जग जाहीर केलं आणि प्रस्ताव मंजूर केलेला आहे. नमस्कार, ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून मी खुटबाव गावात उपस्थित राहून आज एकतीस जुलै रोजी आज ग्रामस्थ आणि महिला पूर्णपणे उपस्थित राहिल्या आणि गावातील म्हणजेच विषय आहे जो दारू मुक्त करण्यासाठी जे सकारात्मक भूमिका घेऊन महिलांनी तसेच पाठपुरावा सातारापर्यंत करत ह्या गावामध्ये दारू पूर्णपणे बंद होण्यासाठी आव्हान करत आणि पुरावा पाठपुरावा करत असताना काही प्रमाणात त्या महिलांना प्रॉब्लेम्स आले आणि त्यांना धमकीही देण्यात आली आहे. आपण ऐकूया त्यांच्या तोंडून काय बोलतात आणि कशा प्रकारे त्यांना धमकी दिली गेली आहे. खरोखरच ही लाजिरवाणी गोष्ट आहे आणि गावातील लोकांनी ह्या दारू व्यसनासाठी सर्वांनी सहकार्य करावे आणि महिलांचा आणि जो पे दारू पिऊन घरात छळ केला जातो, मारलं जातं, घरातील वस्तू विकल्या जातात आणि बरबादीचं कारण होतं, ह्यासाठी महिला आक्रमक होऊन या आज पहिल्यांदाच ह्या खुटबाव गावामध्ये अशी मोठी जे मीटिंग भरण्यात आली, करण्यात आली आणि खरोखरच त्यात अठ्ठ्याहत्तर महिला आणि ऐंशी पुरुष उपस्थित राहून ही मीटिंग पार पडली आणि ह्याच्यामध्ये पोलीस प्रशासनही उपस्थित राहून ह्या मीटिंगला गालबोट लागूनही शांततेत पार पडावं ह्यासाठी ह्या खुटबाव गावाची व्याख्या आणि गाव व्यसनमुक्त मुक्त कसं व्हावं ह्यासाठी महिला आकर्षित होऊन आणि आपण पाहू शकता माझ्या कॅमेऱ्यातून ह्यांनी काय उल्लेख केला आहे आणि काय बोलतायत. खरोखरच ही आणि लोकांची ही सहमती तेवढीच महिलांना मिळताना दिसत आहे. आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून, ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून मी महाराष्ट्र सरकार, इतर पोलीस प्रशासन आणि गावातील लोकांनी ही मोठ्या प्रमाणात ह्या महिलांना साथ देऊन त्यांचं खरोखरच या गाव व्यसन मुक्त व्हावं. खरोखरच ह्यांची बी व्यथा अशी आहे, ह्यांचा स्वतःचा मुलगा तशाच प्रकारे छळ करत आहे आणि कर्जबाजारी होत आहे आणि असं करून ते प्रपंचात तडीला लावण्याचं काम करत असताना या महिलांनी सुद्धा आक्रमक होऊन आज ह्या व खुटबाव गावामध्ये ग्रामस्थांनी सगळ्यांनी उपस्थित सरपंच, ग्रामसेवक, सेविका ह्यांच्या तोंडून आपण ऐकू शकता कोण कोण उपस्थित होते, त्यांच्या नावाप्रमाणे स्वाक्षरी करून किती लोक उपस्थित राहिली आणि आढावा घेऊन व्यसन होण्याची परवानगी देणारे त्यांच्यासाठी न सकारात्मक भूमिका भूमिका निभावत आहेत आणि खरोखरच हे गाव व्यसनमुक्त होईल का ह्याच्यावर बघणं तेवढंच गरजेचं आहे. नक्कीच येणाऱ्या काळात, येणाऱ्या दिवसात हे खुटबाव गाव कितपत व्यसन मुक्त होणार हेही दिसून येत आहे. आपण पाहूया महिलांनी काय बोलले आणि काय त्यांच्यावर प्रसंग आला.
त्या दारूमुक्त होण्यासाठी गावातून तर आपण लोकांनी अं, सातारा कलेक्टर जिथे जे पत्रव्यवहार केला त्यावेळेला आपल्यावर काय घटना घडली आहे आणि काय लोकांनी आपल्यावर दमदाटी केलेली आहे असं निदर्शक माझ्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना तुम्ही सूचित करत आहात.
आमच्या बरोबर ज्या महिला आलेल्या होत्या त्यांच्या नवऱ्यांना गावातल्या माणसांना बोलवून त्यांना दारू पाजून त्यांना मारायला लावलं, धमकी द्यायला लावली. ती अजून दुसऱ्याच्या घरी जाऊन सुद्धा ती माणसं दम द्यायला लागली की तुम्ही गेला का, आमच्या घरी येऊ नका, दारी येऊ नका. त्या महिला इतकी रडत होती, मला तिचा कॉल आलेला. पण हे ज्यावर इतकं बेकार वाटलं ना, म्हणजे आम्ही भल्यासाठी करतोय तर आम्हाला महाग कसं वाढायचं, आम्हाला घाणघाण शब्द वापरते ती, आम्हाला घाणघाण बोलते ती.
तर आता हे गावातील सरपंच आहेत, पोलीस पाटील आहे, यांच्याकडून आपलं काय आश्वासन झालं आणि त्यांना काय तुम्ही बोलणार आहात, आव्हान देणार गावासाठी आणि आमच्या सुरक्षा महिला सुरक्षेसाठी?
आम्हाला एवढंच म्हणणं आहे की जी दारू पिऊन धिंगाणा करताय का ना त्याला धरून हाणावं, एवढी आम्हाला परवानगी द्यावी ग्रामपंचायत.
आणि पोलीस प्रशासनाला आपण काय मागणी करणार, त्यांच्यावर कशापाशी कठोर कारवाई करा असं काय तुमचं मागणी आहे का?
हा हो, आहे की मागणी आमची, मारावी त्यांना, ही करा, शिक्षा द्यावी. ही असलं का म्हणजे महिलांना मारायचं आदू करायचं म्हणजे योग्य नाही.
आणि खुटबाव गाव व्यसनमुक्त व्हावं ही आपली सगळ्यांची इच्छा आहे.
इच्छा आहे. हो,
तर एवढा सगळा समाज, गावातील महिला शंभरच्या वरती महिला उपस्थित राहून आणि ग्रामस्थ राहून तर आपण त्या लोकांना सगळ्या गावातल्या लोकांना आपण काय संदेश देणार आहात हे दारूच्या संदर्भात?
दारू नाही विकली पाहिजे. आता सध्या जर आता सध्या दारू बंद झाली ती खूप मोठे चांगलं काम होणार. जर नाही झाली तर आम्ही कायदा हातात घेणार आहे, हे आमचं महिलांचं मत आहे.
या होत्या खुटबाव गावातील महिला आक्रमक झालेल्या आणि खरोखरच ही वस खुटबाव गावामध्ये खरोखरच ही दारू विकली जा जाऊ नये आणि परपंच घरातील संसार हे उद्ध्वस्त होत आहे. काही लोकांचे जीव गेले आहेत, काही लोकांचे मुलगा असेल व नवरा असेल, सा सासरा असेल, दीर असेल, अशा प्रकारे दारू पिऊन घरातील सत्यानाश करणारे लोक आहेत. त्याच्यामुळे ह्या महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून हे निर्णय घेऊन सातारापर्यंत यांनी पाठपुरावा केला आहे. नक्कीच हे शासन जागरूक होऊन पोलीस प्रशासन यांनी महिलांना सहकार्य करावं ही माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून भाग नंबर दोन मध्ये सविस्तर माहिती, स्वाक्षरी देणाऱ्याची नावे आणि दारू व्यसनमुक्त करण्यासाठी लोकांनी केलेली स्वाक्षरी नावासहित जग जाहीर ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून केले जाईल. भाग नंबर दोन मध्ये अवश्य पहा आणि हे व्हिडिओ ज्यादा ज्यादा शेअर करा आपल्या परीने आणि आपल्या लोकांपर्यंत महाराष्ट्र प जगभर हा व्हिडिओ व्हायरल करण्याचे काम आपण करावे.
तिथं घ्या खुर्ची.
धन्यवाद.